Amit शहांनीच मला भेटायला बोलवलं होतं, असं सुधीर मुनगंटीवार यांनी सांगितलंय. भाजपचे ज्येष्ठ नेते सुधीर मुनगंटीवार यांनी एबीपी माझालाही माहिती दिली आहे. शहांसोबत चाळीस मिनिटं चर्चा झाल्याची मुनगंटीवार यांनी माहिती दिली आहे. काल दुपारी आम्ही दोघे Delhi मध्ये भेटलो, असंही मुनगंटीवार म्हणाले. अनेक विषयांवर अमित शहांनी सविस्तर चर्चा केल्याचे मुनगंटीवारांनी सांगितलंय. मुनगंटीवार आणि Amit shah यांच्या भेटीनं सगळ्यांच्याच भुवया उंचावलेल्या होत्या. दीर्घकाळ ही भेट कशासाठी झाली याबद्दल सवाल उपस्थित झालेला होता. मुनगंटीवारांनी भाजपच्या इतर नेत्यांशी देखील चर्चा केलेली आहे, भेट घेतलेली आहे आणि त्यानंतर आता नेमकं या भेटीचं गूढ काय हाच प्रश्न उपस्थित झालाय. शहांसोबत चाळीस मिनिटं चर्चा झाल्याची माहिती खुद्द मुनगंटीवारांनी दिली आहे. काल दुपारी आम्ही दोघे Delhi मध्ये भेटलो, असंही मुनगंटीवार म्हणाले. अनेक विषयांवर अमित शहांनी सविस्तर चर्चा केल्याचे मुनगंटीवारांनी सांगितलेलं आहे. अमित शहांनीच मला स्वतः भेटायला बोलावलेलं होतं, अशी माहिती सुधीर मुनगंटीवारांनी एबीपी माझाला दिली आहे. Delhi मध्ये Muralidhar mohol देखील त्यांनी भेट घेतलेली आहे. त्यासोबतच उपराष्ट्रपतींची त्यांनी भेट घेतलेली आहे, त्यांच्याशी चर्चा केलेली आहे.